नमस्कार मंडळी, मी स्मिता. तुम्हाला सोनटक्क्याच्या दोन रेसिपी मी आधीच दाखवलेल्या आहेत, तर आता ही पराठ्याची. तुम्हाला असं वाटेल की काय करते ही फुलांचं, पण खरं सांगू का, बघा तुम्ही किती फुलं येत आहेत. आणि आता हल्लीच मी एका स्वामींचं पुस्तक वाचत होते, the journey within. कसं आहे की त्यांनी त्यात म्हटलंय की एकाने प्रश्न विचारला की आपण प्राणी खात नाही, मग आपण भाज्या हे म्हणजे झाडांना सुद्धा जीव असतो म्हणतो, मग ते का खातो? तर त्यांनी शेवटी उत्तर दिलं की जीवो जीवस्य जीवनम, बरं का, पण तरी प्राण्यांना मज्जासंस्था असते, त्यांना दुःख झालेलं आपल्याला कळतं, म्हणून आपण ते खात नाही. भाजी मात्र खातो, तर फुलंही भाजीच्या वर्गातलीच येतात बरं का. त्यामुळे मी म्हटलं की काही हरकत नाही. सोनटक्क्याचा बहर बरं का, खरंच फुलं काढून काढून मी दमले. ही अशी रोपं एकातनं एक येतात, मी वाफ्यात लावलेली आहेत अशी. आणि हे पहा. तर पहा माझा व्हिडिओ आणि कसा वाटला ते मला नक्की सांगा. सोनटक्क्याची फुलं केवढी निघतायत बघा. तुम्ही म्हणाल काही करते याचं पराठे वगैरे, पण केवढी फुलं निघतायत. हं? काल पाऊस म्हणून मी वर आले नाही, तर हे पहा किती फुलं काढून फेकून दिली आहेत मी. अशीच अजून पलीकडच्या साईडला आहेत. इतकीच्या इतकी फुलं फेकून सुद्धा ताजी फुलं इतकी आहेत. आणि ह्या बघा पुन्हा कळ्या लागल्यात, ह्या पहा भरपूर कळ्या आहेत, भरपूर कळ्या आहेत. मंडळी, मी आता ही फुलं साफ करते बरं का. साफ म्हणजे त्याचा जो खालचा दाणा, दांड्यावरचा असं हे आहे कव्हर, त्याच्यात एखादी जरा कीड असू शकते म्हणून तेवढं काढते. मग फुलं धुणार आणि मग ती पराठ्यासाठी वापरणार. आता पराठ्यासाठी वापरणार म्हटलं की अनेकांना वाटेल की हा दुष्टपणा आहे फुलांशी, तर त्याबद्दल मी सांगेनच बरं का. पण आपण आता पराठे करून बघूया. ही साधारण सत्तर एक फुलं आहेत बरं का. तर दाखवते. हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर घातली आणि ते फिरवतीये आणि त्यानंतर फुलं घालून फिरवणार. फुलं मऊ असतात ना, मग त्याच्यामुळे जिरं बिरं फिरणार नाही, म्हणून आधी कोथिंबीर हिरवी मिरची घालून फिरवून घेतलं आणि मग फुलं घालून फिरवणार आणि ते कणकेत घालणार. दिसतंय काय? आता हे पीठ मी मळून घेते आणि मग त्याच्या हे करणार पोळ्या. ही पोळी लाटून घेते नेहमीसारखी, याचा नाही पराठा करत आहे बरं का. ही नुसती लाटून पराठे बनले, पण तवर मला दीडच राहिला, मग कठीण आहे आता. हे पहा कसे झाले तरी पराठे.
माझं नको, उत्तम.
तुझा चेहरा नाही. कसे झाले?
सांगितलं तर मग सांगितलं ना.
चव छान लागते.
हो.
Okay okay. आता टेस्ट बघूया. कर्नाटकातून आणलेलं गोजूचं लोणचं बरं का हे, म्हणजे गोजू म्हणजे आंबाडी, आंबाडीचं लोणचं त्याच्याबरोबर घेतलं आणि पराठा खाते. खरंच छान लागतो. फुलाचा सॉफ्ट पण आलाय त्याच्यात, चव असं म्हणून वेगळं काही लक्षात येत नाही, पण एक सॉफ्टनेस तो जाणवतो आणि छान लागतोय पराठा खायला. करून बघा आणि सांगा मला.
पण मी गरम पाणी म्हटलं, गरम पाणी केले.
नंदा, ही बघ सत्तर फुलं काढून आणली आणि सत्तर फुलं मी खुडून फेकून दिली बरं का. काय करायचं मी याचं? लोकांना या या सांगितलं तरी त्यांच्या घरपोच करावं असं त्यांना वाटतं. मला एवढी सगळी कामं करणं शक्य आहे का बागकाम करून? मला सांग. म्हणजे मग ह्या फुलांना त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना ती फेकून देण्यापेक्षा, म्हणून मी थालीपीठ करते. सोलून घेतली बरं का मी त्याचे दांडे. चोपन्न, पंचावन्न आणि छप्पन, सत्तावन्न.
ही फुलं जरा जास्त राहिली, ही टाकून देणार. काल कणिक घालून केले होते, आज ज्वारीचं पीठ घालून तेच पुन्हा सोनटक्क्याचे पराठे म्हणता येणार नाही, आता धपाटे म्हणता येतील. थोडी कणिक आणि थोडं ज्वारीचं पीठ घालून असे केलेत ते, काय लुसलुशीत होत आहेत, हातालाच मस्त लागत आहेत बरं का. ज्वारीचं पीठ, थोडी कणिक आणि त्याच्यात पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, जिरं असं वाटून घातलंय. आता तुम्हाला धपाटे मस्त लुसलुशीत आणि चविष्ट झालेत. पुदिना आणि हिरवी मिरची जरा जास्त घातल्यामुळे चटकदारपणा आलाय बरं का. लुसलुशीत मस्त पराठे झालेत. परवा मी कणकेचे पराठे केले ना, या सोनटक्क्याचे पराठे खाल्ल्यावर साधी पोळी मला अगदी रोजची लुसलुशीत वाटणारी पोळी थोडी वातड वाटायला लागली. इतकेही लुसलुशीत होतात, मस्त, चवही छान येते, मजा येते खायला खरंच. चहाबरोबर आणि लज्जत. पावसाळ्यात गरम चहा आणि असं खायला वा वा.